Just one second, sorry. लोकसभेच्या ज्या निवडणुका चालू आहेत, बिहारमध्ये अजून पाच ते सात जागा अशा आहेत, सात आठ जागा ज्यांचं मतदान उद्या होणार आहे. पण साधारण पिक्चर मला क्लिअर झालेलं आहे बिहारचं, ज्याला आपण एक प्रायमरी लेवलचं पिक्चर म्हणतो. आपण मतदारसंघावाईज जाणार आहोत. काही मतदारसंघांचा मी ऑलरेडी फोरकास्ट केलेला आहे, जिथे क्लॅरिटी आहे मला. पण बिहारमध्ये काय झालं माहिती का, <clears throat> छप्पन्न जागा आहेत लोकसभेच्या आणि आत्ता तीन चार महिन्यापूर्वी नितीश कुमार नव्यांदा फ्लिप झाले इकडे. तर जेव्हा अविश्वास ठराव आला नितीश कुमारांच्या विरुद्ध, तर तेव्हा मी दिलं होतं की अंधाधुंद पिक्चर होता एक, अंधाधुंद अप्रतिम पिक्चर होता काढला त्यांनी. त्याचं मला डायरेक्टरचं नाव आठवत नाही आता, पण तब्बू आणि आयुष्यमान खुरानाने एक्सलंट काम केलं आणि काय डायरेक्शन होतं त्याचं. आणि मला ते चित्रपट आणखी आवडण्याचं कारण म्हणजे ज्या प्रभात रोडला मी राहिलो तिथे त्याचं शूटिंग केलेलं आहे, गल्ली नंबर तीन चारमध्ये. ताई, ओ ताई, सॉरी ताई, ओ ताई, तर दरवाजा बंद करून घ्या ना पूर्ण, दरवाजा पूर्ण बंद करा. हां, sorry, because noise disturb me here, Bluetooth, if somebody is listening sometime it's connect. Okay, तर आणि नितीश कुमार जे आहेत ते फ्लिप झाले. तर मी अंधाधुंद पिक्चरचं जे होतं तसं ते अंधाधुंद राजकारण लिहिलेलं आहे. पण या अंधाधुंदीमधून एक हिरो उदयाला आलेला आहे, तो आहे तेजस्वी यादव, लालू यादवांचा मुलगा. गेल्या तीन चार महिन्यामध्ये लालू यादवांच्या मुलाने जे सभा आयोजित केलेल्या आहेत, त्याचं जे डायनामिक्स आहे, त्याचा जो रेझोनान्स आहे आणि त्याची जी सिंक्रोनी आहे ती राहुल गांधीपेक्षा बेटर आहे. क्राऊड येणं हा वेगळा विषय आहे, क्राऊडची रिस्पॉन्स लेवल वेगळी असते बघा. जगनमोहन रेड्डी जेव्हा सहा महिने तुरुंगात राहिला, बर्बाद झाला, prince of cash, Sonia Gandhi त्याला डंप केलं. पुढे त्यांनी सांगितलं सोनिया गांधी कसं बर्बाद केलं वगैरे. पण तो जेव्हा बाहेर आला आणि त्यांनी पूर्ण आंध्र प्रदेशमध्ये रॅलीज केल्या वगैरे, तर स्वतःच्या सेल्फ मेड झाला तो, तो बापाच्या जीवावर नाही झाला तो. जगन रेड्डी हा तेजस्वी आहे ना, भले लालू यादव मुलगा आहे, त्याला आहे बिहारच्या जातींचं गणित वगैरे, पण तेजस्वी यादवचा या निवडणुकीत उदय झालेला आहे.
आता बिहार हे प्रकरणच असं आहे ना की बिहार म्हटलं की कास्ट आली. दोनशे जाती आहेत, एकमेकात रोटी बेटी व्यवहार नाही, सहासष्ट उपजाती आहेत. आणि सोशल इंजिनिअरिंगची तर मी तर म्हणतो की आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जगातला जो अल्टमॅन आहे चॅट जीपीटी, त्याला जर आणलं आणि त्याला बिहारच्या जातीचा डेटा दिला तर त्याचा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा मॉडेल पण कोलॅप्स होईल. गुगलचंही डोकं चालणार नाही. कुठलाही रोबोट आणा आणि त्याला सांगा बिहारमध्ये कुर्मी किसको वोट करेगा, भूमिहार किसको वोट करेगा, राजपूत किसको वोट करेगा, ते डोकंच काम नाही करणार. तिथे जे कम्युनिस्ट आहेत ना ते पण जात पण उमेदवार देतात. आणि हे जे J D U, R J D हे सगळे जे चालतं ना, लालू यादव वगैरे सगळ्यांचं, हे म्हणजे हे सगळे एकाच माळीची मणी आहेत. आणि ह्यांचं सगळं ते म्हणजे वेगळंच गणित आहे सगळं तिथे. आणि कधी कोणाचं डोकं सरकेल आणि कोण, आणि तिथे असं आहे की असं समजा मी कुर्मी जातीचा नेता आहे, ठीक आहे, मी नितीश कुमार कुर्मी जातीचा आहे, पण जिथे भूमिहारांचं मत जास्त आहे तिथे मी जर कुर्मी उमेदवार दिला तर त्याला लोक नाही, हम हमको हमारा कैंडिडेट नहीं मिला, हम उसको हरा देंगे. ये का बात हुई? हमरा हमरा पर अन्याय नहीं हो रहा है. हाँ, मतलब मुख्यमंत्री की कुर्सी पे कुर्मी बैठे हैं और यादव क्या करे? तो पूर्वी एक घोषणा द्यायची थी यादव, कौन? लालू यादव. रोम है पोप का और बिहार है गोपी का. गोपिका म्हणजे गोपी म्हणजे यादव. रोम है पोप का म्हणजे रोम राज्य जे आहे ना ते पोपचं आहे आणि हे गोप, गोप म्हणजे गोपी. ह्याचा जो मुलगा आहे ना तो लांब केसवाला बासरी बिसरी वाजवणारा, ते तेजस्विनी नाव आहे त्याचं, मला आता एक्झॅक्ट नाव. तो माझा मित्र आहे, चांगला मला भेटला दिल्लीमध्ये, मस्त दोस्त आहे त्याचा. फोटो मला सापडत नाही आहे, मिळाला तर मी टाकेन फेसबुकवर. तर त्याचा मोठा बंगला आहे जुहूला, त्यांनी मला बोलवलं होतं राहायला, बिहारला बोलवलं होतं त्यांनी. तेजस्वी जेव्हा उपमुख्यमंत्री झाला तेव्हा, पण मी काही गेलो नाही, योग नाही आला मला. आणि लालू यादव म्हणजे ते आउट ऑफ the world प्रकार आहे सगळं, राबडी देवी वगैरे सगळं. आत्ता ते राबडी देवीची मुलं, त्यांची नातवंड झाली आणि त्या ज्या राबडी देवी त्या जात्यावर बसतायत, आपले सुनेला शिकवतात दळण वगैरे. तर मला ह्या लोकांची एनर्जीचं कमाल वाटते. हे कसं काय म्हणजे यांची काय वेगळी शक्ती आहे लोकांची. तर तर आता हे बिहारचं फार प्रकरण इतकं विचित्र आहे. म्हणजे आता पण आता ते लालू यादवची एक मुलगी आहे, ती आली सिंगापूरहून. जेव्हा लालू यादव किडनीने आजारी होता त्याला किडनी त्यांनी दिली, मुलीने दिली वडिलांना किडनी. ती आता निवडणुकीला उभी राहिली. पण तिचं सिंगापूरचं पासपोर्ट वगैरे हे ते त्याच्यावर तर तिथला लोकल उमेदवार म्हणतो की नाही ऐसा नाही वैसा नाही. पण तिथे इतकं सेंटिमेंट्स हाय असतात ना, कधी काय होईल सांगू शकत नाही. आणि परत काय झालं आता की तिथे नितीश यादव भाजपच्या एन डी एमध्ये गेल्यामुळे परत जाती काही मतदान फिरलेलं आहे.
आणि तिथे आणखी ना मतदारसंघ आणि त्यांचे पॉकेट्स आणि त्यांच्या जाती आणि त्यांचे एकमेकाचे राग लोभ ते सगळं निघतं निवडणुकीमध्ये. म्हणजे तुम्हाला काही मसाला हवा असेल ना कोणत्या विषयासाठी, तुम्ही बिहारमध्ये एक पाच सहा महिने घालवा, तुम्हाला सगळा मसाला मिळेल, अशी स्थिती तिथे आहे. मग आता परिस्थिती काय? हे बघा, भाजप आहे ना तिथे, भाजप त्यांच्या ज्या जागा आहेत भाजपच्या, त्यांना मला फारसा डॅमेज दिसत नाही तिथे. हे नितीश कुमार विरुद्ध लालू यादव, इथे जिथे लढाई आहे ना इथे खरी गंमत आहे, काटेकी टक्कर आहे. म्हणून बिहारमधला हा माझा पहिला व्हिडिओ सांगतो तुम्हाला मी आत्ता इलेक्शन पुरता. हे जे भाजपवाल्यांची जागा आहेत ना तिथे ते लीडवर आहेत, त्यांच्या जागांना फारसा धोका नाही आहे. म्हणजे काय एक हात दोन जागा मागे पुढे होतील, वाटलं तर वाढतीलच त्यांच्या जागा मागच्यापेक्षा. पण लालू यादव विरुद्ध नितीश जिथे आहे ना तिथे नितीशला सहानुभूती कमी आहे. पण सहानुभूती कमी म्हणून त्यांची जात त्यांना मदत देणार नाही असं नाही आहे. पण ह्यांनी काय केले, कॉम्बोज तयार केलेले आहेत. म्हणजे ह्यांचा एक कॉम्बो आहे, आपण म्हणतो ना मॅकडॉनल्डमध्ये की ये कॉम्बो वो कॉम्बो, असे त्यांचे कॉम्बो आहे जातीचे. पण ते एका मतदारसंघात तसे आहेत तसं नाही आहे, ते वेगवेगळे मतदारसंघ वेगवेगळे कॉम्बो आहेत. बेगुसरायमध्ये वेगळं आहे, पाटणामध्ये वेगळं आहे, त्यामुळे डोकंच काम नाही करत आपण. तुम्ही कितीतरी एक्सेल शीट बनवले ना, काही उपयोग नाही. So we have to study very differently. तर मी आता काय करणार आहे की मतदारसंघ वाईज काही पब्लिश करेन की इथं कोण लीडमध्ये आहे, ठीक आहे. कोणती जात कुठल्या दिशेने वळेल ते सांगू शकत नाही, ते जातीवरच मतदान करतात, ते ते त्याच्यात काही करू शकत नाही. पण बिहारमध्ये दोन गोष्टींचा बदल झाला आहे. एक, आपण बिहारकडे मागासलेलं मजूर वगैरे बघतो, पण बिहारमध्ये तरुण तरुणी फार मोठ्या प्रमाणात स्पर्धात्मक परीक्षेत जात आहेत, यूट्यूबवरून शिकतायत, अभ्यास करतायत. पुढच्या पाच वर्षातला बिहार वेगळा असणार आहे, हे नक्की. म्हणजे भारताच्या पश्चिमेकडची राज्य कशी खूप डेव्हलप झाली आहेत आणि पूर्वेकडची राज्य जी ज्यांना आपण बिमारू राज्य वगैरे म्हणतो, ती आता पकडायला लागली, स्पेस पकडायला लागलेली आहे. हा जो इम्बॅलन्स आहे पश्चिम आणि पूर्वेकडचा तो कमी होत चालला आहे. त्यामुळे तिकडे शिक्षण वाढत चाललं आहे आणि ते उपरतात अभ्यासामध्ये, शिक्षणामध्ये. त्याच्यामुळे बिहारमध्ये बदल होत चालला आहे अंतर्गत खूप. त्यामुळे नितीश कुमारचं राजकारण आता संपल्याच जमा आहे. तेजस्वी यादव हा आहे, पण तेजस्वी यादवला टक्कर देणारा कोणीतरी भाजपचा एक नेता वरती येईल, तो दोन तीन वर्षात पुढे येईल, अजून तो आलेला नाही आहे तसा. गिरिराज सिंग वगैरे ते काही खरं नाही, एक कोणीतरी नेता येईल त्याला टक्कर देणारा. आणि इलेक्शननंतर हळूहळू ही जी डिसइंटिग्रेट होईल नितीश कुमारचा पक्ष आणि तो भाजपतच विलीन होईल. हे आता मी तुम्हाला काही लार्जर गोष्टी सांगतोय. मग आपण मतदारसंघ वाईज जाऊ, पण तुम्ही तेजस्वी यादवच्या रॅलीचा एक रेझोनान्स मी तुम्हाला सांगणार आहे की ह्यावेळेस तेजस्वी यादवनी त्याच्या बोलण्यावरून, त्याच्या पर्सोनावरून, त्याच्या वेवलेंथवरून रेझोनान्स करून खूप मतं खेचली आहेत. म्हणजे ह्या निवडणुकीमध्ये तेजस्वी यादवनी धमाका केलेला आहे.
जिंकेल किती, कोण किती सीट्स हा विषय नाही आहे. म्हणजे जे राहुल गांधीची वेवलेंथ करू नाही शकली, जे जगन रेड्डीने केला आंध्रामध्ये, ते तेजस्वी यादवने या निवडणुकीत केलेलं आहे. तर ह्या व्यक्तीचा एक अभ्यास करण्यासारखा आहे. एक एक ह्या निवडणुका झाल्या की मला जर संधी मिळाली मी त्याचा इंटरव्ह्यू घेणार आहे. जगांचा पण घेईन, त्याचा पण घेईन. मला येतातच सगळं, पण मी अजून घेतलेले आहेत इंटरव्ह्यू, पूर्वी घ्यायचो. आता सगळं लाईव्ह टेक्नॉलॉजी असल्यामुळे मला प्रत्यक्ष जायची गरज नाही. तर सांगण्याचा उद्देश असा आहे की बिहारमध्ये आत्ताची ही स्थिती आहे, तिथे एन डी ए पुढे आहे, तेजस्वीने धमाल केलेली आहे. जाती कुठे कोणत्या वळलेल्या आहेत याच्यावर आपण धीरे धीरे येणार आहोत आणि प्रत्येक मतदारसंघात काय स्थिती आहे ह्याची आपण डिक्लेअरच करू सरळ नावं. ठीक आहे, धन्यवाद.